श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सातशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता, कृष्णामाई महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा आणि महिलांच्या चंद्रनमस्काराची एशिया आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडून पदभार स्वीकारला. जिल्ह्यात प्रशासकीय कामकाजात गतिमानता आणतानाच लोकाभिमुख प्रशासन निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं काकडे यांनी यावेळी सांगितलं. तसंच जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास प्राधान्य देणार असल्याचं ते म्हणाले. सांगली जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सुमारे सातशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता देण्यात आली. श्री गणपती पंचायत संस्थान सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आणि श्री कृष्णामाई महोत्सव समिती यांनी संयुक्तपणे कृष्णामाई महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवात ध्वजारोहण, शोभायात्रा, कृष्णामाई आरती, प्रवचन, भजन, कीर्तन, पथनाट्य, दीपोत्सव, चला जाणूया नदीला, जलपूजन, संत संमेलन, व्याख्यान, रक्तदान शिबिर आदी कार्यक्रम घेण्यात आले. या महोत्सवासाठी आयुर्वेद पुलावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कृष्णा नदी परिसराची स्वच्छता करण्यात आली. तरुण भारत व्यायाम मंडळ आणि ॲब्सोल्यूट फिटनेस सेंटरनं महिलांचा चंद्रनमस्कार हा उपक्रम तरुण भारत व्यायाम मंडळाच्या मैदानावर आयोजित केला होता. यामध्ये एक हजार सत्याऐंशी महिलांनी भाग घेतला आणि एकवीस चंद्र नमस्कार घातले. या उपक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. तरुण भारत व्यायाम मंडळानं कबड्डी, शरीर सौष्ठव, कुस्ती, रिंग टेनिस, स्केटिंग, योगासन यासह अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांचं यशस्वी संयोजन केलं आहे. अनेक क्रीडा प्रकारांसाठी या संस्थेचं मोठं योगदान लाभलं आहे. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू या संस्थेनं देशाला दिले आहेत. एकोणीसशे तीस ला स्थापन झालेल्या या संस्थेला आता पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाली आहेत. ही संस्था शताब्दी महोत्सवाकडे वाटचाल करत आहे. याचाच एक भाग म्हणून चंद्र नमस्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जगातला हा पहिलाच उपक्रम असून तो सांगलीत झाला. सूर्यनमस्कारा इतका चंद्रनमस्कारही महत्वाचा योग प्रकार आहे. महिलांसाठी तर तो अत्यंत आवश्यक आहे. शरीराची लवचिकता आणि व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो, असं ॲब्सोल्यूट फिटनेस सेंटरच्या संचालक अर्चना कुलकर्णी यांनी सांगितलं. मिरज इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय इथं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मॉड्युलर आयसीयू आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण करण्यात आलं. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील गरीब गरजू रुग्णांना याचा फायदा होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांगलीमध्ये जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवला. या पदयात्रेत जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसंच शिवभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं लेझिम, मर्दानी खेळ आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमही घेण्यात आला. ग्रंथप्रेमींना एकाच ठिकाणी विविध ग्रंथ प्राप्त व्हावेत, प्रकाशक आणि ग्रंथ विक्रेत्यांना ग्रंथ विक्रीसाठी एकाच ठिकाणी आवश्यक ती सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशानं सांगलीत ग्रंथोत्सव आयोजित करण्यात आला होता. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयानं आयोजित केलेल्या या दोन दिवसांच्या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झालं. राज्यभरात वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी प्रयत्न करून पाठबळ देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. सांगली जिल्ह्यात सध्या द्राक्षफळ पिकाबरोबरच हरभरा, ज्वारी, गहू आणि हळद काढणीला वेग आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन राजापुरी हळद सौद्याचा प्रारंभ नुकताच करण्यात आला. यावेळी एकवीस हजार तीनशे प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळाला. दरम्यान सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे अमृत महोत्सवी वर्ष असून या निमित्तानं हळदीचं क्षेत्र वाढवण्यासाठी अमृत हळद उपक्रम राबवण्यात येणार आहे. तर श्रोतेहो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.